नमस्कार मंडळी, स्वागत आहे सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये. आपण आपला वेळ काढून माझे व्हिडिओ पाहता त्याबद्दल सर्वांचं मनापासून स्वागत, अभिनंदन. तर मित्रांनो बघा, आपला हा कांद्याचा प्लॉट आहे आणि या कांद्याच्या प्लॉटच्याबद्दल थोडीशी माहिती देणार आहे मी. तर मित्रांनो, व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पाहावा अशी मी विनंती करतो, जेणेकरून तुम्हाला पण चांगली छान माहिती मिळून जाईल. तर मित्रांनो बघा, हा जो कांदा आहे ही जमीन एकदम खडकाची आहे. बघू शकता, हे पहा केवढे गोटे आहेत, पूर्ण टोटल गोटे आहेत बघा कांद्यामध्ये. तर मित्रांनो, इथं पूर्ण टोटल खडक होता आणि खडकावरती मुरम टाकून डेव्हलप केलेला आहे आणि त्याच्यामध्ये कांदा लावला मित्रांनो. तर जी आपली चांगली मासाळू बागायती जमीन आहे त्याच्यापेक्षा हा एकदम खडकात लावलेला कांदा बघू शकता, नंबर 1 कांदा आहे. बघा, खूप छान सुंदर कांदा आलेला आहे. तर खडकावरती लावलेला आहे कांदा हा, पूर्ण टोटल खडक होता आणि उपळाट निचऱ्याची जमीन ह्या बाजूला बघा जंगल आहे आणि पाण्याचंच आहे, खाली एकदम खाली खडक आहे आणि सर्व टोटल वरचा जो जमिनीचा निचरा आहे पाण्याचा तो खाली इकडे या भागालाच होतो आणि म्हणून ही जमीनसुद्धा निकामीच पडलेली होती. पण थोडं डोकं चालवलं आणि बाहेरून मुरम वगैरे उचलून आणला आणि सर्व टोटल रानामध्ये मुरम पांगवला खडकावरती आणि त्याच्यावरती डेव्हलप केलं मित्रांनो. तर बघा आज खडकावरती कांदा कसा एकच नंबर आलेला आहे. तर मित्रांनो, खत, पाणी आणि चांगलं जर नियोजन असेल तर मित्रांनो तुमची जमीन कशी असू द्या, खडकाळ असू द्या, पार नापीक असू द्या, त्याच्यावरती सुद्धा सोनं पिकल्याशिवाय राहत नाही. फक्त मेहनत करणारा पाहिजे, कष्ट करणारा पाहिजे. कष्ट आणि जर मेहनत केली तर मित्रांनो फळे नक्कीच मिळतं. तर मित्रांनो तुम्हाला दाखवतो पुढे अजून जाऊन बघा, तुम्ही म्हणसाल खरंच खूपच मुरमाटी आणि खडकाळ जमीन आहे, तरी पण कांदा खूप छान आला आहे. तर बघा हे पहा, वरंभ्याला टोटल पूर्ण सगळे खडे गोळा केलेले आहेत, बघू शकता केवढे खडे आहेत. तर हे सर्व खडे वरंभ्याला गोळा करून वाफ करून त्याच्यामध्ये कांदे लावलेत मित्रांनो आणि खूप सुंदर असा प्लॉट आलेला आहे.
तर मित्रांनो याला खर्च झाला जरा डेव्हलप करायला. त्याच्यानंतर मग शेणखत वगैरे घातलं, कोंबडखत घातलं आणि मित्रांनो त्याच्यामध्ये आपण आता डाळिंब पण लावलेलं आहे बघा, ते पण दाखवतो तुम्हाला. आता हे एक पीक आणि अजून एक पीक आपण घेणार आहे कांद्याचं याच्यामध्ये, म्हणजे वर्षभर. हे पहा डाळिंब पण लावलेले आहेत. तर हे एक पीक आणि अजून एक पीक कांद्याचं याच्यामध्ये होईल आणि त्याच्यानंतर हे डाळिंबाचे झाडं आपले धरायला येणार. मग याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं पीक घेतलं जाणार नाही, कारण डाळिंबामध्ये मग दुसरं पीक चालत नाही, कारण ट्रॅक्टर वगैरे मधून घालावा लागतो, फवारे वगैरे घ्यावा लागतात, त्याच्यामुळं मधलं पीक जमत नाही. तर साधारणपणे आपण डाळिंब लावल्याच्या नंतर एक वर्षच त्यामध्ये पीक घेऊ शकतो, त्याच्यानंतर पीक नाही घेता येत. तर आता आपण याच्यामध्ये हे एक कांद्याचं पीक घेईल आणि मधली पानकाळ्याच्यामध्ये समजा सोयाबीन किंवा बाजरीचं एक पीक याच्यामध्ये होणार आणि त्याच्यानंतर परत एक कांद्याचं पीक होईल, त्याच्यानंतर मग पीक होणार नाही याच्यामध्ये. तर अशा पद्धतीने मित्रांनो ही शेती आहे. तर मित्रांनो मला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच सांगायचं आहे, मेहनत आणि कष्ट जर केली तर तुम्हाला सांगतो अगदी कुठेही आपण काही करू शकतो. हे या तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून नक्कीच लक्षात आलं असेल, कारण माणसाचं जर कष्ट करण्याची जर प्रवृत्ती असेल, कष्ट करण्याची जर मनामध्ये निर्धार जर असेल तर तुम्ही कुठेही काहीही काम करू शकता आणि आपली उपजीविका नक्कीच 100% भागवू शकता. तर मित्रांनो ह्या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच सांगायचं आहे, आपल्याकडे सुद्धा जर अशी निकामी जमीन असेल, तिथं कोणतंही पीक येत नसेल आणि तुम्ही जर ती निकामी जमीन जर डेव्हलप करून त्याच्यामध्ये सोनं 100% पिकवू शकता मित्रांनो. त्याचंच हे ज्वलंत उदाहरण, कारण ही मला जसं आठवतं आहे तसं ही जमीन निकामीच पडलेली होती, पण बघा त्याच्यावरती सुद्धा आज कांद्याच्या रूपानं सोनं आलेलं आहे. फक्त मेहनत केली, कष्ट केले तर 100% सक्सेस होत आहे. तर या व्हिडिओचा विषय असा आहे की खडकावरती पिकवला कांदा, असं ह्या व्हिडिओ असणार आहे, व्हिडिओचं नाव असणार आहे. तर खरंच मित्रांनो खडकावरती कांदा पिकवलेला आहे आणि बघू शकता पुन्हा एकदा खूप सुंदर सुंदर असे त्याला कांदे खाली आता गाठ धरलेले आहे, काही लिंबावानी सुपारीवानी अशा गाठी झालेल्या आहेत आणि खूप तेजदार आणि मस्त कांदा आलेला आहे. तर मित्रांनो नक्की सांगायचं आहे माझा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला. आणि मित्रांनो व्हिडिओ आपण पाहत आहे ठीक आहे, पण मित्रांनो लाईक पण करा.
कारण एक लाईक जर तुमची केली तर आणखीन एक जणाच्या पुढे तो व्हिडिओ यूट्यूब ढकलतो. तर लाईक जरूर करवा आणि कमेंट करा आणि व्हिडिओ जर आवडलाच तर आपल्या मित्रमंडळींनासुद्धा शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून प्रेरणा मिळेल. तर असो, मी आता जास्त व्हिडिओ मोठा करत नाही. तर माझा व्हिडिओ तुम्ही प्रत्येक वेळेस आवर्जून संपूर्ण पाहता, त्याबद्दल मी खरंच मनापासून सर्वांचा आभारी आहे आणि ह्या इथेच व्हिडिओ माझा समाप्त करतो. तर जय हिंद, जय महाराष्ट्र.